ठिकाणी सगळे वातावरण जे आहे ते संपूर्ण राममय झालंय आणि यामध्येच एक महत्त्वाची अपडेट समोर येते, ती म्हणजे अयोध्या कारसेवेला गेल्याचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुरावा दिलाय. नागपुरातून अयोध्येतील कारसेवेला जात असतानाचे रेल्वे स्थानकावरचे त्यांचे फोटो त्यांनी ट्विट केले. दरम्यान नागपुरातील एका वृत्तपत्रात त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांचे नागपूर रेल्वे स्थानकावरचे फोटोज प्रकाशित झाले होते आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी या संदर्भातले पुरावे दिलेले आहेत. वृत्तपत्राचं आभार मानत या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी ते फोटोज ट्विट केले. तर त्या काळी मोबाईल नव्हते, त्यामुळे छायाचित्र उपलब्ध नाही आहेत, त्यामुळे राजकीय पक्षांना पुरावे मागणं सोपं झालं होतं. पण देवेंद्र फडणवीस यांनी आता स्वतःचा हा फोटो ट्विट केल्यानं याचा पुरावा दिलेला आहे. वारंवार त्यांच्यावर आरोप करण्यात येत होते, देवेंद्र फडणवीस हे कारसेवेला गेले नसल्याचं अनेकांनी म्हटलं होतं, उद्धव ठाकरेंनी स्वतः म्हटलं होतं आणि त्याच संदर्भातला पुरावा आता देवेंद्र फडणवीसांनी दिलेला आहे. अयोध्या कारसेवेला गेल्याचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हा फोटो ट्विट करत पुरावा दिलेला आहे. एका वृत्तपत्रानं हा फोटो छापलेला होता आणि त्या वृत्तपत्राचे आभार मानत देवेंद्र फडणवीसांनी हा फोटो ट्विट केलेला आहे, ज्यामध्ये देवेंद्र फडणवीस कारसेवेला गेल्याचं दिसतंय. रेल्वे स्थानकावरचा हा फोटो आहे. त्या काळी मोबाईल कॅमेरे नव्हते, त्यामुळे वृत्तपत्रांच्या माध्यमातूनच या ठिकाणी हे फोटो मिळू शकत होते आणि देवेंद्र फडणवीसांना हा फोटो मिळाला आणि त्यांनी तो ट्विट करत कारसेवेला गेल्याचा हा पुरावा दिलेला आहे. आपण पाहतोय आताची ही महत्त्वाची बातमी. संजय राऊतांच्या आरोपाला देवेंद्र फडणवीसांनी या फोटोच्या पुराव्याच्या माध्यमातून हे उत्तर दिलेले आहे. राऊतांनी वारंवार आरोप केलेले होते की देवेंद्र फडणवीस हे कारसेवेला गेलेच नव्हते आणि त्याचाच हा पुरावा आता फडणवीसांनी दाखवलेला आहे. ट्विट करत त्या संदर्भात त्यांनी माहिती दिली आहे. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडून. सूरज, काय अधिकचे अपडेट्स या संदर्भात?
नक्कीच जर का पाहायला गेलं तर देशभरामध्ये राम मंदिराच्या उद्घाटनाचा जल्लोष होत आहे आणि त्यावरतीच कुठेतरी विरोधकांकडून फडणवीस यांच्यावरती आरोप केले केले होते कारसेवेला घेऊन जाताना. मुख्य म्हणजे संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीस यांचे आरोप केले होते की कारसेवेचा एखादा तरी पुरावा दाखवा आणि त्याच पार्श्वभूमीवरती कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरातील एका वृत्तपत्रातील त्यांचा फोटो जो आहे कारसेवेला जातानाचा एका रेल्वे स्थानकावरचा तो फोटो ट्विट केलेला आहे आणि आपण कारसेवेला गेलेलो होतो असा याचा एक पुरावा जो आहे तो दिलेला आहे. मुख्य म्हणजे आता पाहायला गेलं तर संजय राऊत यांनी जे आरोप केलेले आहेत त्याच्यावरती कुठेतरी फडणवीस यांनी हे उत्तर दिलेलं आहे, हा पुरावा दिलेला आहे. आता पाहणं हे महत्त्वाचं ठरणार आहे की या पुराव्यावरती संजय राऊत नेमकं काय बोलतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. नागपुरातील एका वृत्तपत्रामधील हे छायाचित्र आहे ज्यामध्ये उपमुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कारसेवेला जातानाचा जो फोटो आहे तो पुरावा फडणवीस यांनी ट्विट करत संजय राऊत यांच्या आरोपाला उत्तर दिलेलं आहे.
अगदी नक्कीच, धन्यवाद सूरज दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आता यावर संजय राऊत नेमकं काय बोलतात ते पाहणं महत्त्वाचं.